विद्यार्थी मित्रांनो आपल्यासमोर ही आहे सीडी तर या सीडीवर मी चढतोय आणि उतरतोय. याच्या मदतीने बघा आपण चढता उतरता क्रम कसा शिकतोय पहा. सुरुवातीला बघा मी कितव्या नंबरच्या पायरीवर पाय दिला बघा.
एक हो
एक नंबरच्या पायरीवर पाय दिला. आता मी चढतोय का उतरतोय बघा बरं. काय करतोय मी? पटकन बोला. मी वर चढतोय का नाही? म्हणजे चढता क्रम आहे. आता किती पायरी आले पहा.
दोन
दोन नंबर पायरीवर आलोय.
हो
आता मी चढतोय का उतरतोय पहा.
तीन
चढतोय का उतरतोय? चढतोय का नाही? किती पायरी आलो?
तीन
आता मी चढतोय का उतरतोय पहा. किती पायरी आलो?
चार
पहिल्यांदा मी किती पायरी होतो? एक नंबर.
हो
नंतर मी वर चढलो दुसरी पायरी. नंतर वर चढलो तिसरी पायरी. नंतर वर चढलो चौथी पायरी. आता मी जर वर चढलो तर किती पायरी येईल मी?
पाचव्या
पाचव्या पायरीवर येणार मी. कितव्या?
पाचव्या
हा म्हणजे चढता क्रम म्हणतात याला. एक दोन तीन चार पाच. असा चढता क्रम असतो. आता मी कितव्या पायरीवर आहे पहा. पाचव्या. कितव्या?
पाचव्या
आता मी खाली उतरतोय का चढतोय बघा.
खाली
उतरलोय. कितव्या पायरी आलो मी?
दोन
चौथ्या. कितव्या पायरी आलोय?
चौथ्या
आता खाली उतरल्या कितव्या पायरी होतोय बघा मी?
तिसऱ्या तिसऱ्या
तिसऱ्या. कितव्या? परत खाली उतरल्या कितव्या पायरी होतोय बघा मी?
दुसऱ्या
परत खाली उतरल्या पहा किती पायरी आहे तुम्ही?
पहिल्या
लक्षात घ्या चढता क्रम म्हटलं की संख्या वाढत वाढत चालतात आणि उतरता क्रम म्हटलं की संख्या कमी कमी होत चालतात. येते लक्षात?
हो.